नमस्कार, जय भीम. आज बुद्ध पौर्णिमा. लोकसभेच्या निवडणुकीचा सहावा टप्पा आज पूर्ण होत आहे आणि अशा एका परिस्थितीमध्ये राहून राहून असं वाटतंय की भारत देश फाळणीच्या दिशेने वाटचाल करत आहे की काय. तुम्ही म्हणाल, आज कसं काय तुम्हाला हे अचानकच आठवलं? या ठिकाणी बऱ्याच झाडाखाली मोठं झाड सावलीचं असल्यामुळं बऱ्याच वेगवेगळ्या ब्रँडच्या बाटल्या पडलेल्या आहेत, त्यामुळं नशा तुम्हाला चढली का काय? पण मित्र हो, भारत देश शाळेमध्ये विद्यार्थी शपथ घेतो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. मंत्री शपथ घेतात, मी शपथ घेतो की कोणालाही आकसाने द्वेषाने वागवणार नाही. पण या देशात 1%ही असे मंत्री नसतील की जे आकसाने द्वेषाने वागवत नाहीत, नव्ह वागवतातच वागवतात. आणि अशा एका परिस्थितीमध्ये या देशामध्ये भारत पाकिस्तानच्या फाळणीनंतर अगोदर हिंदू मुस्लिम अशा प्रकारची एक चर्चा होती, दुसऱ्या बाजूला दलित सवर्ण अशी चर्चा होती आणि या निवडणुकीला मात्र फारच कहर झालेला पाहायला मिळतोय. हिंदूमध्ये लिंगायत लातूर लोकसभा मतदारसंघात काय करतात असा प्रश्न विचारला जातोय, बीडमध्ये वंजारी काय करतात असा प्रश्न विचारला जातोय. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मला आमचे सर रणसुभे सर यांनी श्रीलंकेचं उदाहरण दिलं होतं की असंच जर चालू राहिलं तर येणाऱ्या काळात लोकप्रतिनिधीच्या घरात घुसून जनता मारेल आणि त्यांच्या घराच्या बाहेर काढेल. आणखीन ती वेळ आली नाही, पण त्या दिशेनं वाटचाल चालू आहे. मराठा आंदोलनाच्या वेळेस साळुंके यांच्या घरावर जे प्रकार घडला, जो प्रकार क्षीरसागर यांच्याबद्दल घडला, जो बीडमध्ये एका हॉटेलच्या बाबतीत घडला, म्हणजे आपण सर्व विसरून चाललो, आपण विकृतीच्या दिशेनं चाललो, आपण संस्कृती जपत नाहीत, प्रकृतीचा विचार करत नाही आणि वैयक्तिक स्वार्थासाठी विकृत विकृत आणि विकृत बनत चाललो. कालच पश्चिम बंगालमध्ये ओबीसीच्या आरक्षणाचा निर्णय रद्द केला गेला, अशा प्रकारचा कोर्टाने निर्णय दिला. कालच इंडियाचे विविध नेत्यापैकी एक नेते राहुल गांधी यांनी सांगितलं, जेव्हा माझे वडील पंतप्रधान होते त्यावेळा मी पाहिलं, जेव्हा मनमोहन सिंग पंतप्रधान होते तेव्हा मी पाहिलं, शासकीय कार्यालयात कशा पद्धतीनं प्रशासन हे SC, ST, OBC यांच्या विरोधात वागतंय. म्हणजे तात्पर्य त्यांनी कबूल केलं की जे चाललं आहे ते योग्य नाही आणि त्यांच्या काळातही योग्य चालत नव्हतं. दुसऱ्या बाजूला आरक्षणावर मत मागण्याची वेळ येते, म्हणजे देशाच्या एकात्मतेवर प्रश्न न करता मुस्लिमचं आरक्षण, धनगराचं आरक्षण, मराठ्यांचं आरक्षण, OBCचं आरक्षण आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बलाचा प्रश्न निर्माण होणार आहे. दुसरीकडे जाटांचं आरक्षण, म्हणजे शेवटी लोकशाहीचं कोण करणार संरक्षण असा एक प्रश्न निर्माण होत असताना ज्या पद्धतीनं उमेदवारी देत असताना अगोदर जात पाहिली जाते, त्याही पुढे जाऊन जे आज घडत आहे ते लोक भारत देशाच्या फाळणीच्या दिशेनं चाललं तर नाही ना, अशी भीती वाटायला लागते. मित्र हो, एक काळ होता की सगळेजण प्रेमानं, माणुसकीनं आणि आपुलकीनं वागताना दिसत होते, पण दुर्दैवानं आज भाईचारा संपलाय, माणुसकी संपली. आणि आपण काल परवाचं परळी पुण्याचं उदाहरण पाहिलं, दोन श्रीमंताची मुलं ड्रायव्हिंग काय चालक करतात आणि त्याखाली अग्रवालचा मुलगा हा दोन निष्पाप मुला मुलींना, इंजिनियर मुला मुलींना चिरडून टाकतो आणि त्यांना जमानत होते आणि नंतर कळतं की ही लेकरं यांच्या बापाचा अंडरवर्ल्डच्या माणसाशी संबंध आहे. म्हणजे या ठिकाणी सुरक्षितता ही कुठं, आणि त्याही पुढं जाऊन आपण जर पाहिलं तर दिल्लीमध्ये मुख्यमंत्र्याच्या निवासस्थानी त्यांच्याच पक्षाच्या खासदाराला मारहाण होते, हे किती शोकांतिका आहे. आणि अशा पद्धतीनं इस घर को आग लगी इस घर के चिराग से होणार असेल आणि अनेक निवडणुकाचे अंदाज प्रामाणिकपणे बांधता येतात. आपण पाहिलं आता पुरुषोत्तम किशोर PK म्हणून जे आहेत त्याने जे अंदाज बांधलेत, तसंच भाऊ तोरसेकर यांनी अंदाज बांधलेत, योगेंद्र भाई यांनी अंदाज बांधलेत. योगेंद्र भाई तर सरळ सरळ इंडियाच्या लोकांमध्येच फिरत असतात. ते आपण पाहिलं तर मध्यंतरी भारत जोडो यात्रेमध्येही होते. नेमकं धोका कोणाकडून? जास्त शिकलेली माणसं आणि दुसऱ्या बाजूला आपण भारत देश समृद्ध झाला म्हणत असताना 80 कोटी लोकांना मोफत धान्य मिळतं, त्यामुळं लोकांना घरं मोफत मिळतात, लोकांना शौचालय मोफत मिळतात, लोकांना सबसिडी मिळते आणि त्याचबरोबर कामाला माणूस नाही, माणसाला काम नाही, अशा प्रकारचा देश एका अवघड वळणावर आलेला असताना जाती जातीच्या नावावर, गरीब श्रीमंताच्या नावावर या देशाची फाळणी करण्याची वेळ येते की काय? माणसं अतिरेकी कधी होतात याचा तुम्ही आणि आम्ही सर्वांनी शांततेनं संयमानं विचार करायला पाहिजे. आपण जर पाहिलं मराठवाड्याच्या काही लोकसभा मतदारसंघामध्ये हा मराठा आरक्षणाचा विषय की ज्या ठिकाणी लोकशाहीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की कोणी आंदोलन केलं, अडवलं तर आम्ही त्यांच्यावर कडक कारवाई करू, पण हाय मजबुरी म्हणल्यासारखं मतासाठी कोणीही माईचा लाल कोणाविरुद्धही काही कारवाई करू शकला नाही. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आरक्षण आणि संरक्षण हे योग्य की अयोग्य हे म्हणत असताना जे निश्चित आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, जे कमकुवत आहेत, जे गरजवंत आहेत त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे म्हणत असताना देश जगला तर कोण मरेल आणि देश जर नाही एक राहिला तर कोण जगेल याचा विचार करायला कुणीही तयार नाही. म्हणून जे नेते आहेत, यथा राजा तथा प्रजा म्हणायचं का यथा प्रजा तथा राजा म्हणायचं, हाही एक प्रश्न गंभीर आणि भेडसावणारा असून मला असं वाटतं मित्र हो, मला जे वाटतंय मी बोलतोय, तुम्हीही बोला, पण बोलत असताना पूर्वग्रह दूषित ठेवून बोलू नका. लोकांनी, काँग्रेसवाल्यांनी लांगुल चालन केलं, वोट पॉलिटिक्स केलं, तेच वोट पॉलिटिक्स सध्या घडतंय का? शरद पवारांनी पाया खोदला आणि त्याचा कळस हा देवेंद्रजी फडणवीस यांनी केला. हे म्हणणं योग्य अयोग्य जो तो आज समर्थक बनलेला आहे. शेवटी देश कुणाचा हा प्रश्न निर्माण झालेला आहे. अमका ब्राह्मण, तमका मारवाडी, तमका तेली, तमका साळी, तमका मुस्लिम, आणि अशा एका परिस्थितीमध्ये देशाच्या एकात्मतेला फार फार आणि फार मोठं चॅलेंज निर्माण झालंय. याबद्दल ज्याला ज्याला जे जे वाटतंय कृपया हात जोडून विनम्रतेनं सांगावं असं वाटतं, बोला, पण बोलत असताना आकसानं, द्वेषानं, तिरस्कारानं बोलू नका. कारण भारत देश हा एक संघ राहिला पाहिजे. एका बाजूला चीनी हिंदी भाई भाई, हिंदू मुस्लिम भाई भाई म्हणत असताना आता कसं बाई या ठिकाणी सुख समाधान मिळतंय का नाही, अशा प्रकारचे एक चित्र निर्माण झालेले आहे. म्हणून आम्हाला असं वाटतं, माझीच बात नाही, जन की बात ही लोकांना कळली पाहिजे, आम्हालाही कळली पाहिजे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये ब्लॅक अँड व्हाईट आज एका वाहिनीवर रात्री 9 वाजता कार्यक्रम असतो, त्यामध्ये अनेक धक्कादायक गोष्टी बघायला मिळतात. मताची टक्केवारी कमी होत चाललेली आहे. त्याचबरोबर अनेक प्रश्न, प्रलोभनं, पैसे वाटणं, बूथ कॅप्चर करणं, सारा देशच बिहार, जुना बिहार होतो की काय अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून मला वाटतं देश फाळणीच्या दिशेनं चालला आहे. त्यासाठी उपाय सुचवा, त्यासाठी मार्ग सांगा. सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.